नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, भारतीय जनता पक्ष हा सर्वात जास्त सदस्य संख्या असलेला मोठा पक्ष, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्पष्टीकरण. भाजपा स्थापना दिन श्रीगोंद्यामध्ये माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साजरा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. 1952 साली मुंबई येथे स्थापन झालेला भारतीय जनता पक्ष आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचला आहे. संघटन पर्वानिमित्त 1,50,51,000 इतके मोठी सदस्य संख्या असलेला भाजपा हा सर्वात मोठा पक्ष आहे, असे बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, 6 एप्रिल हे भारताचा स्थापना दिन म्हणून साजरा करण्यात येतो. श्रीगोंदा येथे माऊली निवासस्थानी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते दादाराम ढवाण Daksh Times24 बोलताना म्हणाले,
भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे आणि रामाचा जन्मदिवस आहे, असा दुग्ध शर्करा योग आज या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यामुळे आणि आज योगायोग असा आहे की या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये 1,51,00,000 अशी सदस्य नोंदणी केली आणि आपल्या श्रीगोंद्यातले, श्रीगोंदा तालुक्यातले या मंडळातल्या अनेक कार्यकर्त्यांनी 1000पेक्षा अधिक सदस्य नोंदणी करून या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. अनेकांच्याकडे घरी घरी जाऊन अनेकांना ऑनलाईन या ठिकाणी सदस्य नोंदणीसाठी प्रवृत्त केलं आणि एका अर्थाने जगामध्ये आज भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष किंवा सर्वात अधिक सदस्य असणारा पक्ष अशा प्रकारची ज्याची नोंद जगामध्ये झालेली आहे असा आपला भारतीय जनता पक्ष. खरं म्हणजे 1980 साली अटल बिहारी वाजपेयींनी हा पक्ष स्थापन केला किंवा जनता पक्षातून त्यावेळेला आणीबाणीमुळे जनता पक्षामध्ये जनसंघाचा जनता पक्षात विलिनीकरण झालं आणि पुढे त्याच्यातून द्विपक्षीय सदस्य अशा प्रकारचा संघावर किंवा जनसंघावरती आरोप केला गेल्यामुळे अटलजींनी त्यावेळचे असणारे अडवाणी असतील, अटलजी असतील, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते जे होते त्यांनी जनसंघाचे स्थापनेपासून जो काम केलेलं होतं, जनता पक्षातून बाहेर पडून भारतीय जनता पक्षाची स्थापना केली आणि त्यावेळेला सुरुवातीला फक्त 2च खासदार आपले संसदेत होते. आज 300पेक्षा अधिक खासदार आपले लोकसभेमध्ये आहे. अटल बिहारीच्या नंतर अटल बिहारी या देशाचे पंतप्रधान राहिले, परंतु नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान झाले आणि अशा प्रकारची पक्षाची वाटचाल नरेंद्र मोदींच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने होत गेली. आणि आज आपण पाहतो की आपल्या भारतामध्ये चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सरकार चालू आहे. केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे. नवे नवे आज भारतामध्ये 22 राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. अशा प्रकारचा सर्वात मोठा असलेला पक्ष या ठिकाणी आपण या ठिकाणी आहोत, आपण त्याचे सदस्य आहोत, याचा आपल्याला अभिमान आहे. आणि हा पक्ष असाच पुढे मोठा होत जाईल अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी सर्वांना यावेळी शुभेच्छा दिल्या.
आज दुग्ध शर्करा योग आहे. भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिन आणि रामनवमी एका दिवशी आलेली आहे. त्यामुळे रामलल्लाचं दर्शन घेतलं आणि स्थापना दिनानिमित्त कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित. सगळ्यांचा आभार, धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देत यावेळी धन्यवाद दिले.
श्री रामलला विग्रह रूपाने त्या ठिकाणी स्थापित झाल्यानंतर यावर्षी श्री रामनवमी आणि भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा एकाच दिवशी आला. मला असं वाटतं की हा केवळ योगायोग नाही, तर एक विलक्षण अशा प्रकारचा ईश्वरीय संकेत आहे. आणि या रामराज्याची स्थापना करण्याकरता आपण सगळे प्रयत्नरत आहोत. या रामराज्याची संकल्पना स्वतः महात्मा गांधींनी देखील मांडली होती. त्या रामराज्याकडची आपली वाटचाल ही सुरू झाली असल्यामुळे आज आपण रामनवमीच्या निमित्ताने आपला स्थापना दिवस या ठिकाणी साजरा करतोय. मला भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करायचं आहे की आपण 1.5 कोटी सदस्यतेचा संकल्प हा घेतला आणि या संकल्पाची पूर्ती करण्याकडे आपण अत्यंत वेगाने ही वाटचाल करून दाखवली. त्याबद्दल महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या या 1.5 कोटी सदस्यांमुळे पुन्हा एकदा जगाच्या पाठीवरचा सर्वात मोठा पक्ष म्हणून आपला भारतीय जनता पक्ष स्थापित झालेला आहे, हे सांगताना मला अत्यंत आनंद होतोय.
की भारतीय जनता पार्टी ही सातत्याने या महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करण्याकरता निवडून येत राहील. याकरता आपला पायवा आपण अखंड करू, तो मजबूत करू आणि त्यासोबत सातत्याने सामान्य माणसाचा विचारच आपल्या मनामध्ये राहील अशा प्रकारचा संकल्प आज करूया. हा पक्ष महान आहे, याला अधिक महान कसा बनवता येईल आणि त्याच्यामध्ये छोटंसं योगदान आपलं कसं राहील अशा प्रकारचा संकल्प आजच्या दिवशी आपण सगळे मिळून करूया. आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा प्रभू श्री रामनवमीच्या आपल्याला शुभेच्छा देतो, आपल्या स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
येत्या सर्वच निवडणुकीमध्ये भाजपा सर्व स्थानी अव्वल ठरेल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुकाध्यक्ष संदीप नागोडे यांनी केले, तर आभार नितीन नलगे यांनी मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 live, Shrigonda.